नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. विश्व मानवाधिकार दिन थाटामाटामध्ये झाला संपन्न. रुग्णांना फळे वाटप तर कौशल्यपूर्ण कार्य करणाऱ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचाही सत्कार. दहा डिसेंबर रोजी संपूर्ण जगामध्ये ठिकठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये विश्व मानवाधिकार दिवस म्हणून दहा डिसेंबर रोजी साजरा करण्यात येत असतो. या दिनाचे औचित्य साधून nagpur umred जिल्हा ग्रामीणच्या भारतीय मानवाधिकार असोसिएशनच्या पदाधिकारी व सदस्यांनी अनेक उपक्रमांचे आयोजन केले होते. या दिनानिमित्त umred ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना फळे वितरित करण्यात आली. सोबतच बिस्किटांची पाकिटही यावेळी रुग्णांना देण्यात आली आहे. umred शहरातील अनिकेत व्यसनमुक्ती केंद्रातही रुग्णांना फळे वितरित करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच व्यसनापासून मुक्त होऊन परिवारासह आनंदी जीवन जगण्याचा मंत्रही यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी रुग्णांना दिला. ग्रामीण रुग्णालय परिसरात आयोजित सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून क्षेत्राचे माजी आमदार राजू पारवे, nagpur जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निवृत्ती राठोड, umred ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर प्रभाकर वंजारी, umred क्षेत्रातील child specialist doctor Shirish Meshram यांची या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थिती होती. तर अध्यक्षस्थानी संघटनेचे महाराष्ट्र संघटन सचिव शैलेंद्र पाटीलही मंचावर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते संघटनेच्या उत्कृष्ट कामगिरी पार पाडणाऱ्या संघटनेच्या पदाधिकारी व सदस्यांचा स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन त्यांनाही गौरविण्यात आले. यामध्ये मुकेश गायगवळी, डॉक्टर पारस शंभरकर, रंजिता मेश्राम, सुधीर रामटेके, शालू खोब्रागडे, नीता लोखंडे, लक्ष्मीदेवी विश्वकर्मा, आशिष डहाके, पंकज कावडे, प्रेमा चव्हाण, कांचन शंभरकर इत्यादींचा यात समावेश होता. आपले मनोगत व्यक्त करताना माजी आमदार राजू पारवे यांनी कार्यक्रमास अनपेक्षित भेट असल्याचे सांगत umred येथील ग्रामीण रुग्णालय चाळीस कोटी रुपयांच्या निधीतून पन्नास खाटांचे अप्रतिम रुग्णालय साकारणार असल्याची ग्वाही यावेळी या कार्यक्रमात त्यांनी दिली आणि लवकरच त्याचे काम सुरू होणार असून ते जनतेच्या सेवेत देण्याचे त्यांचे स्वप्न असल्याचे त्यांनी यावेळी आपले मत व्यक्त केले व सर्वांनी मानवाधिकार दिनाच्या उपस्थितांना शुभेच्छा प्रदान करीत कार्यक्रमाचा शेवट करण्यात आला. आपण पाहतो ते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, nagpur.